नाशिक रोड गुन्हे शोध पथकाने गावठी कट्टा बाळगणाऱ्या सराईत गुन्हेगारास केली अटक. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब, नाशिक शहर यांच्या आदेशान्वये नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत अवैध अग्निशस्त्र व हत्यार बाळगणारे इसत गुन्हेगार यांच्यावर कारवाई करण्याबाबत कळवण्यात आले होते. त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस ठाणेमधील गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार चोवीसशे पंधरा अजय देशमुख यांना गोपनीय बातमी मिळाली की नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीमध्ये सराईत गुन्हेगार संदेश विष्णू वाघ हा पिस्टलसारखे हत्यार घेऊन वालदेवी पुलाजवळ पाटील नर्सरी रोडवर फिरत असल्याची खात्रीलायक बातमी मिळाली होती. त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अशोक गिरी व पोलीस निरीक्षक गुन्हे नाईकवाडे यांनी तात्काळ गुन्हे शोध पथकाचे पोलीस अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी यांना तसेच गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार विजय टेमगर व अंमलदार यांना मार्गदर्शन करून सदर ठिकाणी जाऊन संशयित आरोपितास ताब्यात घेऊन योग्य ती कायदेशीर कार्यवाही कार्यवाही करण्याबाबत सूचना दिलेल्या होत्या. सदर सूचनाप्रमाणे गुन्हे शोध पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी वालदेवी पुलाजवळ पाटील नर्सरी रोडवर साध्या वेशात जाऊन सापळा रचला होता. सदर ठिकाणी रेकॉर्डवरील इसम संदेश विष्णू वाघ हा संशयित हालचाली करीत असल्याचे जाणवले. त्यास पोलीस पथकाने पकडण्याचा प्रयत्न केला असता तो पळून जात असताना त्याचा पाठलाग करून मोठ्या शिताफीने त्यास ताब्यात घेतले. त्याचे नाव व पत्ता विचारले असता त्याचे संदेश विष्णू वाघ, वय एकोणतीस वर्षे, राहणार सुभाष रोड, पवारवाडी, नाशिक रोड, नाशिक असे सांगून त्याचे अंगझडतीमध्ये एक देशी बनावटीचे पिस्टल, कट्टा, मॅगझिन असा एकूण पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने पोलीस हवालदार अठराशे आठ टेमगर यांनी सविस्तर पंचनामा करून आरोपितास ताब्यात घेतले व गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार चोवीसशे पंधरा अजय देशमुख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नाशिक रोड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे तेहतीस दोन हजार चोवीस भा ह का कलम तीन पंचवीस सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस प्रमाणे दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार अठराशे आठ टेमगर हे करीत आहे. सदर उल्लेखनीय कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्रीमती मोनिका राऊत यांचे मार्गदर्शनाखाली माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अशोक गिरी, श्री श्री बडेसाब ना नाईकवाडे पोलीस निरीक्षक गुन्हे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण कोरडे तसेच गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार अठराशे आठ टेमगर, पोलीस हवालदार आठशे तीस विष्णू गोसावी, पोलीस अंमलदार चोपन्न नाना पानसरे, पोलीस शिपाई पंचवीस बावीसशे पंचावन्न जाधव, पोलीस शिपाई सत्तावीसशे एक्कावन्न केतन कोकाटे, पोलीस शिपाई चोवीसशे पंधरा अजय देशमुख, पोलीस शिपाई पंचवीसशे पन्नास भाऊसाहेब नागरे, पोलीस शिपाई एकोणीसशे पन्नास सागर आडणे, पोलीस शिपाई तेवीसशे एक्क्याऐंशी गोकुळ कासार, पोलीस शिपाई बावीसशे साठ रोहित शिंदे, चालक पोलीस शिपाई पाचशे चोपन्न योगेश रानडे अशांनी केली आहे.